Taloda vrutankan या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेले आहोत बोरद येथे. बोरद या शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघातून राजेश पाडवी हे दुसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि त्याचबरोबर राज्यात देखील महायुतीचे सरकार हे स्थापन झालेले आहे. कालच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतलेली आहे. आमदार राजेश पाडवी यांचा मंत्रिमंडळात समावेश करावा अशी मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येत होती. येथील बोरद येथील कार्यकर्ते देखील यांची मागणी होती की पाडवी यांच्या मंत्रिमंडळात समावेश करावा. याच बोरदमधून अनेकांनी निवडणुकीपूर्वी सुरुवात केलेली होती प्रचाराची. हे बोरद केंद्रबिंदू राहिलेलं होतं. या ठिकाणी बोरदमधून मोठ्या मताधिक्याने आमदार पाडवी यांना निवडण्यात मोलाचा वाटा राहिलेला आहे. आपल्यासोबत काही भाजपाचे कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत आज पंचायत समितीचे उपसभापती विजयसिंह राणा आहेत, जे आपल्याशी याविषयी संवाद साधणार आहेत. काय वाटतं बापू, बोरदमधून राजेश पाडवी यांना मोठ्या मताधिक्याने आपण निवडून दिले आणि आपल्या काय अपेक्षा आहे?
धन्यवाद. सर्वप्रथम या महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीच्या नेत्यांवर जो मोठा प्रचंड असा विश्वास दाखवला आणि याच्यामध्ये स्वाभाविकपणे कार्यकर्त्यांची तळमळ देखील होती आणि त्याच पद्धतीने खूप घवघवीत यश असं प्राप्त झालेलं आहे. आणि मी स्वाभाविकपणे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेत, एकनाथजी शिंदे हे उपमुख्यमंत्री झालेत, अजित पवार हे मुख्यमंत्री झालेत. त्यांचं मनापासून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मी खूप खूप अभिनंदन करतो.
बोरदमध्ये गेल्या 5 वर्षात आमदार राजेश पाडवी यांनी जनसंपर्क कायम ठेवला. आपल्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत मेहनत घेतली. सभा निवडणुकीत याच बोरदमधून गोवाल पाडवी यांना मोठं मताधिक्य मिळालं. त्यांच्या पारड्यात देखील मतदारांनी भरभरून मतदान केलं. तर त्यावेळेस काय चूक झाली, जी चूक आता आपण सुधारली आणि विधानसभेला भाजपला सर्वाधिक?
बिलकुल साफ खोटा आहे. बोरदमधून भारतीय जनता पार्टीला 6-8 मतांचं लीड आहे आणि एक फेक निरेटिव्ह जो सेट झालेला होता, संविधान बदलणार, आदिवासींचे आरक्षण जाणार, खटाखट 8,500 रुपये टाकणार, एक सर्वसामान्य आणि मुळात माझा आदिवासी समाज हा भोळा समाज आहे. भोळ्या समाजाला एक भ्रमित करून मतं भेटले. परिणाम काय झाला?
अजून
त्यांनी खटाखट सांगितलं आणि महायुतीने लाडकी बहीण योजना आणली जी गेम चेंजर ठरली. तर आपल्याला इथून वाटतं की या निवडणुकीत
स्वाभाविक आहे, बिलकुल लाडकी बहीण योजनेचा इफेक्ट या निवडणुकीवर झालेला आहे. पण त्याच्याही पेक्षा सांगतो मी तुम्हाला, मुळात आमदार राजेश पाडवी एक असा व्यक्तिमत्व आहे, कधीच कोणाचं मन दुखवत नाही. हा अनुभव आम्हाला आहे. कोणीही गेला असेल त्याला पदरातच घ्यायचं, असा त्यांचा मूळ स्वभाव आहे.
आमदार राजेश पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक काँग्रेसमधून कार्यकर्ते हे भाजपात दाखल झाले आणि त्यामुळे त्यांचा इथं जनसंपर्क आणि विकास कामं देखील 5 वर्षात समाधानकारक राहिलेली आहेत. तर आगामी 5 वर्षात बोरद परिसराचा विकास करून घेण्यासाठी आपण एक लोकप्रतिनिधी या नात्याने आपलं काय प्राधान्य असणार आहे की हे काम साहेबांकडून करू?
बघा, साहेबांना मंत्रिपद मिळाल्यावर आधीपासून साहेबांचं बोरद गावावर प्रेम आहे, विशेष प्रेम आहे. स्वाभाविकपणे त्यांना मंत्रिपद मिळालं तर त्यांच्याकडून, कारण की आम्ही रडलो म्हणजे साहेब आमचे आसू पुसतात याची आम्हाला खात्री आहे.
आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते रवीन भिलाव आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की आमदार राजेश पाडवी यांना दुसऱ्यांदा निवडून देण्यात बोरद तुमचा मोलाचा वाटा राहिलेला आहे कार्यकर्त्यांचा, तर काय वाटतं आपल्याला मंत्रिपदाची आपली मागणी?
सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा पण आणि सांगायला गेलं की कार्यकर्त्यांची मेहनत पण होती गावामध्ये, मतदारांना बूथपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत केली. साहेबांना मंत्रिपद मिळायलाच पाहिजे अशी सर्वांची विचारणे पण प्रार्थना करून राहिले आणि साकडं पण टाकून राहिले. या मोगी चरणी आम्ही महाआरती केलेली होती, साकडं टाकलेलं होतं की या मोगी माता आमदार राजेश पाडवी यांना मंत्रिपद मिळावं यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी साकडं पण टाकलेलं.
बोरद हा अत्यंत तालुक्यातला महत्त्वाचा परिसर आहे आणि या ठिकाणी आरोग्य, शेती असे अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. बोरद हे बाजारपेठेचे गाव असल्यामुळे इथं रोजगाराच्या देखील संधी उपलब्ध करून देण्यात येतील. त्या दृष्टीने आपलं काय पाऊल असणार आहे तरुणांसाठी, कारण आपण एक तरुण कार्यकर्ते आहात?
साहेबांना तर आम्ही पाठपुरावा करणारच आहेत की तरुणांसाठी MIDC असं साहेबांनी तर विधान सभेत हा प्रश्न मांडलेला होता, ऐरणीवरती आलेला होता. तर साहेब तरी करतील, मंत्रिपद भेटलं तर अवश्य करतील.
ओके, आपल्यासोबत आहेत विनोद शेवाडे, हे देखील युवक कार्यकर्ते आहेत. काय वाटतं तुम्हाला, आमदार राजेश पाडवी हे दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, काय अपेक्षा आपल्या आहेत, आदिवासी समाजाचे काय प्रश्न आहेत आणि आपल्याला काय त्यांच्याकडून अपेक्षा?
हे पाडवी साहेब हे सर्व आदिवासींचे प्रश्न आहे ते सोडवतील, सर्वांना म्हणजे आजचे आहे.
त्यासाठी आम्ही शहादा तळोदा मतदारसंघाकडनं आमची एकच इच्छा आहे की साहेबांना मंत्रिपद भेटावं.
अशाच प्रकारे त्यांच्या फार अपेक्षा आमदार राजेश पाडवी यांच्याकडून आहेत. मंत्रिमंडळात आमदार राजेश पाडवी यांचा समावेश झाल्यास या परिसरातील अनेक समस्या सुटणार आहेत. गत 5 वर्षात त्यांनी अनेक समाधानकारक काम केलेले असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि पुढच्या वेळेस आपण एक नव्या गावात जाणार आहोत, नवीन कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. तुर्तास धन्यवाद.